2009च्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी मनसेचे 5.70% मतं घेत 13 आमदार निवडून आणले होते. 2009मध्ये झालेल्या दोन्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मनसेमुळे सर्वाधिक फटका बसला तो तेव्हाच्या शिवसेना भाजप युतीला. तेव्हा मनसेची जोरदार चर्चा झाली. अल्पावधीत यश मिळाल्याने अनेकांना मनसे पक्ष देखील भावला होता. त्यानंतर मनसेला लागलेली उतरती कळा अजूनही कायम आहे. आता पुन्हा एकदा मनसे विधानसभा निवडणुकीत मोठ्या ताकदीने उतरण्याची तयारी करताना पाहायला मिळतोय. राज ठाकरेंचे दौरे सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे raj thackeray विधानसभा निवडणूक मात्र स्वबळावर लढवणार आहेत. ते दौरे करतायत. त्याचीच तयारी करत असताना मनसेने विधानसभा निवडणुकीसाठी दोन उमेदवार देखील जाहीर केलेत. एक म्हणजे बाळा नांदगावकर आणि दुसरे म्हणजे दिलीप धोत्रे. मुंबईतील शिवडी विधानसभा मतदारसंघातून बाळा नांदगावकर हे मनसेचे उमेदवार असतील, तर पंढरपूर मतदारसंघातून दिलीप धोत्रे मनसेकडून निवडणूक लढवतील. याशिवाय अनेक मनसे नेते आहेत जे ठराविक मतदारसंघातून तयारी करताना पाहायला मिळत आहेत. संदीप देशपांडे हे वरळी मतदारसंघातून, जिथे आदित्य ठाकरे आमदार आहेत तिथेच, तर अविनाश जाधव हे ठाण्यावर लक्ष देऊन आहेत. 2019मध्ये वरळीची निवडणूक आदित्य ठाकरेंसाठी मनसेने सोडून दिल्यासारखी होती. मनसेने उमेदवारही तिथे दिला नव्हता. मात्र यावेळी संदीप देशपांडेंसारखा आक्रमक चेहरा मनसे वरळीतून रिंगणात उतरवण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. त्यावरून मनसे आक्रमक झाल्याचं देखील स्पष्ट होतंय. आता मनसेने जे दोन उमेदवार रिंगणात उतरवलेत, जे तयारीही करतायत, त्यापैकी मनसेचे किती उमेदवार निवडून येऊ शकतात, किती उमेदवार आमदार होऊ शकतात हा प्रश्न आहे. शिवडीतून बाळा नांदगावकर 2009मध्ये आमदार झाले होते. 2014मध्ये ते निवडणूक हरले, तर 2019मध्ये त्यांनी निवडणूक लढवली नाही. मराठी बहुल भाग असलेल्या या मतदारसंघात ठाकरेंचे अजय चौधरी आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीतही शिवसेना ठाकरेंच्या उमेदवारालाच या मतदारसंघातून मताधिक्य मिळालं आहे. याउलट वरळीत आदित्य ठाकरे आमदार असूनही शिवसेना ठाकरेंना मात्र मताधिक्य तुलनेत कमी मिळालं होतं. त्यामुळेच वरळीवर मनसेने लक्ष दिल्याचं दिसतंय. त्यामुळे शिवडीमधून बाळा नांदगावकरांना किती यश मिळेल यावर प्रश्नचिन्हच आहे. दुसरीकडे पंढरपूरमधून दिलीप धोत्रे यांनी 2009मध्ये निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचं डिपॉझिटही जप्त झालं होतं. यावेळी त्यांनी तयारी केल्याचं बोललं जात आहे. यावेळी पंढरपूरमध्ये औताडे, परिचारक, भालके, अभिजित पाटील असे अनेक मोठे चेहरे रिंगणात उतरणार आहेत. या मातब्बर नेत्यांसमोर धोत्रेंना किती यश मिळेल ही शंकाच आहे. 2009 नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेचे दोन्ही वेळा एक एक आमदार निवडून आले, तेही मनसेपेक्षा स्वताकदीमुळे निवडून आले, जिंकले असं बोललं जातं. यावेळीही मनसेला यश मिळवायचं असेल तर पक्षापेक्षा त्या उमेदवाराची ताकद मतदारसंघात किती आहे हा मोठा फॅक्टर असणार आहे. कारण महायुती विरुद्ध महाविकास आघाडीसारख्या तुल्यबळ पक्षांसमोर मनसेची ताकद तुलनेत फार कमी आहे. आता याच तुल्यबळ पक्षातील नाराजांना मनसे ऐनवेळी निवडणुकीत गळाला लावतं का आणि काही जादूची कांडी फिरवली जाते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यात यश मिळालं तर ती नक्कीच वेगळी गोष्ट असेल. पण सध्या तरी मनसेने उमेदवार जाहीर करण्यात आघाडी घेतली असली तरी एक आकडा ते दोन आकडे आमदार असा प्रवास ते करतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच राज ठाकरेंची निवडणुकीविषयी भूमिका आणि उमेदवार जाहीर करणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा.
लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.